namaskar मंडळी, चला मग आज डायरेक्टली vlog ला सुरुवात करूया. तर आज मी करत आहे देवीला दाखवणारा नैवेद्य ashadh महिन्यातील. कोणाकोणाकडे हा नैवेद्य दाखवता ashadh महिन्यात सांगा बरं. आपण आपल्या कुलस्वामिनीला देवीसाठी नैवेद्य नेत असतो ashadh महिन्यात. नैवेद्यामध्ये काय तर गोडपुरी, मेथीची भाजी, वरण भात आणि भजी, कुरडई वगैरे या पद्धतीने नैवेद्य असतो आणि दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो देवीला. प्रत्येकाची प्रथा वेगवेगळी असते, मग नैवेद्यही वेगवेगळा असेल. आता जसं आमच्यात गोडपुरी, वरण भात, मेथीची भाजी, दही भात असा असतो, तसंच कोणाकडे पुरणाचाही असतो, म्हणजे पुरणपोळीचा असतो किंवा कोणाकोणाकडे खीरपुरीचा असतो. एकीकडे ना मी कुकरमध्ये ना भात शिजायला लावून दिलेला होता, तर आणि एकीकडे मेथीची भाजी करते. मेथीची भाजी मी ना अगदी सिंपल केलेली आहे आणि अशीच असते ती, जिरं, मोहरी, लसूण आणि हिरवी मिरचीचा तडका दिलेला आहे बस, आणि हिंग थोडंसं घालायचं आहे. मेथीची भाजी घालायची आणि मीठ घालून आहे ना ते चांगलं परतवून आहे ना त्यावर झाकण ठेवून आहे ना ती मेथीची भाजी वाफू द्यायची आहे. आता मेथीची भाजीत आहे ना मी इथे पाणी घातलेलं नाही आहे, कारण पाणी घातलं ना मग ते थोडंसं असं पाणी राहून जातं, मग मेथीची भाजी आहे ना खायला टेस्ट नाही लागत, मग पाणी नाही घालायचं. अशीच मेथीची भाजी आहे ना शिजू द्यायची, ती छान शिजल्या जाते, काही अशी जळत वगैरे काही नाही. इकडे आहे ना भाजी शिजायला मी ठेवून दिलेली आहे मेथीची. आता दुसरीकडे माझा भातही शिजून झालेला आहे. म्हटलं चला आता गोड पुऱ्यांचं ना पाणी करूयात. त्यासाठी आहे ना मी एका पातेल्यात पाणी आणि गूळ घेते आहे गोड पुऱ्यांसाठी. अगदी अर्धा ग्लासच पाणी घेतलेलं आहे मी, त्यामध्ये गूळ घालते. आता गूळ आहे ना कोणाकोणाकडे गोड पुऱ्या जास्त गोड करतात, कोणाकोणाकडे कमी गोड करतात. आता आमच्याकडे ना मीडियम असतात, त्यामुळे मी जेवढा पाहिजे तेवढा गूळ घातलेला आहे. पाणी चांगलं उकळू द्यायचं आहे गुळाचं, तोपर्यंत ना मी मेथीची भाजी बघते. बघा आपली मेथीची भाजी शिजून तयार झालेली आहे. कोणाकोणाला आवडते अशी सुकी मेथीची भाजी खायला सांगा बरं. आता आहे ना एकीकडे ना गुळाचं पाणी जेव्हा गरम आहे ना तोपर्यंतच ते पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. हे गुळाचं पाणी जास्त खूप गरम पण नाही आहे, कडक की हाताला खूप चटके बसेल असं, थोडं गरम लागतं पण ठीक आहे. पुऱ्यांचं पीठ छान या पद्धतीने मी भिजवून घेतेय, छान मळून मळून घ्यायचं आहे चांगलं, जेणेकरून आहे ना पुऱ्या छान येतील आपल्या. मी इथे ना पुऱ्यांचं पीठ बाजूला ठेवलेलं आहे भिजवून. आता एकीकडे ना मी भजीचं पीठ कालवून घेते. त्यासाठी एका पातेल्यात थोडंसं बेसन पीठ घेतेय, त्यामध्ये कांदा कोथिंबीर घालतीये. मी इथे लाल मिरचीची भजी केली होती, तुम्ही पाहिजे तर हिरवी मिरची घालू शकता, हिरवी मिरचीची पण भजी छान लागते. त्यामध्ये छान धना पावडर, जिरं, ओवा, थोडीशी तीळ घालायची, तीळही घालू शकता, पण मी इथे नव्हते टाकली, पण तिळांनी पण भजी छान लागतात. कोणी कोणी ना भजीमध्ये हळद घालतं, पण हळद नाही घालायची भजीत, कारण आहे ना भजी लालसर होते मग ती तळल्यानंतर. मंडळी कसं आहे ना, जगाशी बोलायला फोन आवश्यक असतो, पण देवाशी बोलायला ना फक्त मौन आवश्यक असतं. की कसं असतं ना, फोनवर बोलायला आहे ना आपल्याला धन द्यावे लागते, पण देवाशी बोलायला आपल्याला फक्त आणि फक्त आपलं मन द्यावे लागतं. आणि मला सांगा, कधी देव आणि मन कधी दिसतं का? त्यामुळे देव आणि मन हे दोन्ही खूप अनमोल असतात. चला तर मग आता इथे ना माझं बेसन पीठ भिजवून झालेलं आहे भजीसाठी. आता एकीकडे ना मी तळायला घेते पुऱ्या. आता एकाकडे येते ना मी त्यासाठी तेल काढून घेते तळण करण्यासाठी. मी नेहमी ना तळण करताना आहे ना लोखंडी कढईच घेते, कारण आपण तळण करतो तर ते तापल्या जातं, त्यामुळे ना कढया ना खूप काळ्या होऊन जातात, त्यामुळे मी नेहमी लोखंडी कढईच वापरते. एक ट्रिक सांगते तेलाची, की तेलामध्ये ना जर तुम्ही थोडासा लिंबू पिळला ना अगोदर तर आहे ना तेल जास्त लागत नाही. एकीकडे मी तेल तापत ठेवलंय कमी गॅसवर, तोपर्यंत मी पुऱ्या करून घेते. इथे मी एक एक पुऱ्या नाही लाटत बसली, इथे मी एक मोठी चपाती केली आहे आणि नंतर आहे ना छोटासा ग्लास घेतला आहे, त्यांनी ना आकार दिलेत गोल. म्हणजे काय होणार यांनी की ना आपल्या पुऱ्या पण झटपट रेडी होणार आणि आपल्याला जास्त वेळ पण नाही लागणार आणि त्यात आहे ना पुऱ्या आहे ना एक सारख्या दिसतील. या पद्धतीने ना मी सर्व पुऱ्या करून घेतलेल्या आहे छानशा गोल. आता पुऱ्या लाटून झालेल्या आहेत, आता तळण करायला घेऊयात. तर असं म्हणतात की तेलात आहे ना सर्वात पहिले कुरडई तळल्या गेली पाहिजे, कारण काय होतं की ना आपण जर दुसरं काही तळलेलं असेल ना तेलात आणि नंतर कुरडई तळली तर ती लाल पडते, त्यामुळे ना पहिले कुरडई तळून घेतली मी इथे, त्यानंतर पुऱ्या तळायला घेतेय आणि नंतर भजी काढणार आहे, कारण आहे ना भजी तिखट असतात आणि पुऱ्या गोड असतात, गोडवर तिखट चालतं तळलेलं पण तिखटवर गोड नाही चालत, त्यामुळे ना पहिले मी पुऱ्या तळल्या आणि नंतर भजी काढून घेणार आहे. कोणाकोणाला ह्या गोड पुऱ्या आवडतात सांगा तर, आणि कोणाकोणाकडे अशा गोड पुऱ्या करतात मला कॉमेंट करून नक्की कळवा. तर इथे माझी कुरडई आणि पुरी तळून रेडी आहे. यानंतर मी भजी काढून घेतली होती. आता आहे ना माझं फक्त वरण बाकी होतं, तर मी इथे ना मुगाचं वरण केलेलं आहे. कोण कोण तुरीची डाळ खातच नाही आणि मुगाचं वरणच खातं फक्त, सांगा बरं. आमच्याकडेही तसंच आहे, तुरीचं अजिबात नसतं, त्यामुळे ना मुगाचंच वरण मी केलेलं आहे. फोडणीमध्ये ना मी फक्त तुपात आहे ना जिरं, मोहरी, हिरवी मिरची आणि लसूण घातलेला आहे, थोडीशी हळद. आपल्याला जेवढं घट्ट पातळ हवंय तेवढं पाणी घालून आहे ना छान उकळी येऊन दिली मी वरणाला. बघा आता वरण पण इथे रेडी झालेलं आहे, वरून थोडीशी कोथिंबीर घातली होती. इथे बघा सर्व स्वयंपाक माझा रेडी झालेला आहे. कुरडई, भजी, गोडपुऱ्या, वरण भात आणि मेथीची भाजी. आता इथे माझा सर्व स्वयंपाक रेडी झालेला आहे. इथे आई नैवेद्य करून घेत आहे. इथे कोणी 5, कोणी 7 किंवा कोणी 9 नैवेद्य दाखवतात, तर आम्ही 9 नैवेद्य घेतले आहे. आता इथं सर्व तयारी झालेली आहे, मी पण छान रेडी अशी झालेली आहे आणि ना आमचं पिल्लू पण गोंडस बाळ रेडी झालेला आहे छान. चला मग आता देवीच्या दर्शनाला. तर आता हे पिल्लूला इथे म्हणत होते की आपण कुठे चाललोय पिल्लू, आपण देवीला चाललो ना, तर पिल्लू इतका खुश झाला ना. तर छान मंदिरात गेल्यानंतर छान देवीचं दर्शन घेतलं, नैवेद्य दाखवला. आता इथे ना मी जास्त व्हिडिओ काढत नाही बसली मंदिरात, कारण आपण दर्शन घेत असतो. देवाचं दर्शन घेत असताना है ना मला खरं सांगू का लक्षातच राहत नाही व्हिडिओ काढण्याचा. मग बाहेर आल्यावर अशी छोटीशी क्लिप घेतली आणि निघालो घरी. चला मग आजचा vlog इथपर्यंतच, भेटूयात पुढच्या vlogमध्ये लवकरच छान अशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप हॅप्पी, खुश राहा आणि देवाचं ध्यान करत राहा. जय श्रीकृष्ण.